News Maharashtra K9, आवाज जनतेचा. पोंभुर्णा तालुक्यातील सातारा तुकुम हे गाव वनपरिक्षेत्र प्रादेशिक कार्यालय चिचपल्ली अंतर्गत येत असून उपक्षेत्र केळझर या क्षेत्रामध्ये 19 हेक्टर कान्हाडगाव रीटमध्ये वृक्ष लागवडीचे काम करण्यात आले. मात्र अजूनही मजूरदारांचे मंजुरी मिळालेच नाही. वृक्षारोपणाचे काम करून महिनाही लोटला तरी पण मजूर मात्र आशेवरच. सातारा तुकुम हे गाव अगदी बहुल आदिवासी असून या गावातील मजूर वर्ग हाताने कमवून पानावर खाण्यासारखे आहेत. समोरच्या आशेवर 3 किलोमीटर अंतर काटून या गावातील गोरगरीब मजूर वर्ग वृक्षारोपणाच्या कामावरती गेले, परंतु अद्यापही शासनाकडून मजुरांना मजुरी मिळालीच नाही. समोर मात्र बैल पोळ्याचा सण असून मजुरीची आशा करत मजूर वर्ग वनविभागाच्या मजुरीच्या प्रतीक्षेत आहे. गाव पातळीवरच्या अधिकाऱ्याला मजूर वर्ग विचारल्यास अधिकारी म्हणतात, वरिष्ठ पातळीवरील ते काम आहे, आमचं नाही, असे सांगत समोरच्या अधिकाऱ्यावर ढकलत आहेत. परंतु मजूर वर्ग आता तरी दाद कुणाकडे मागायचं असा मोठा प्रश्न मजुरांमध्ये संतप्त व्यक्त होत आहे. प्रतिनिधी GB Parchake, Pombhurna. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.